नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक पंधराशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर तीनशे, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर आवक आठ हजार नऊशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.